असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतगमय. हे त्रिलोकनाथा परमेश्वर स्वरूप दिव्य तेजा, मला असत्यापासून सत्याकडे, अंधकारापासून प्रकाशाकडे आणि मृत्यूच्या अंधारातून अमृताच्या उजेडाकडे ने, असा या सुभाषिताचा अर्थ होतो. मात्र खऱ्या अर्थानं जर का या सुभाषिताचा अर्थ आपल्याला उलगडायचा असेल, चौकटीच्या पलीकडे जाऊन हे सुभाषित अनुभवायचं असेल, तर आपण आपल्या भारतीय संस्कृतीने चालत आलेल्या सत्यवान सावित्रीची गोष्ट ऐकायलाच हवी. ती गोष्ट आपल्याला कुठून कळणार आहे तर वटसावित्री पौर्णिमेच्या कथेतून. वटसावित्री पौर्णिमा हा भारतीय संस्कृतीतला महत्वाचा सण. प्रेम या भावनेचा खरा अर्थ आणि या अर्थाला साक्षीदार तो डौलदार रुबाबदार वड. याच वडाचं महत्व, वटसावित्रीची कथा, या मागचं अध्यात्म, विज्ञान, शास्त्र आज आपण या वटपौर्णिमा विशेष भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात वटसावित्री पौर्णिमेला फार महत्व आहे. वटसावित्री म्हटलं की सगळ्या महिलांमध्ये अगदी उत्साह संचारतो, कारण त्यांना छान नटून थटून फोटो काढायला वडाला फेऱ्या मारायला मिळतात. मग त्यातही मजा असते, फोटो काढायला मिळतात म्हणून आजच्या महिला तयार होतात. हे आजचं स्वरूप झालंय. पण यातलं खरं मर्म खूप वेगळं आणि विलक्षण आहे. वटवृक्षाला ब्रह्मा, विष्णू, महेशाचं रूप मानलं जातं. अशी आख्यायिका आहे की वटवृक्षाची पूजा केल्यानं त्यांच्या पतीला अक्षय्य आयुष्य लाभतं. इथूनच सुरू होते वटसावित्रीची गोष्ट, जिनं यमराजावर विजय मिळवत आपल्या पतीचे प्राणतत्व पुन्हा प्राप्त केले. फार पूर्वीची गोष्ट आहे. प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्रा देशाचा राजा होता. सुख त्याच्या पायाशी नांदत होतं, मात्र त्याला बाल सुख नव्हतं. यासाठी राजा अश्वपतीनं अठरा वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर प्रसन्न होत सावित्री देवींनी राजाला कन्यादानाचं वरदान दिलं. त्याला एक गोड मुलगी झाली. सावित्री देवीचा आशीर्वाद त्यामुळं जन्म घेतल्यानंतर मुलीचं नाव सावित्री ठेवण्यात आलं. मुलगी मोठी झाली, ती खूप रूपवान होती, मात्र योग्य वर न मिळाल्यानं राजा दुःखी असायचा. शेवटी सावित्री उपवर झाल्यावर राजानं तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. स्वतः मुलीला वर शोधायला पाठवलं. जंगलात तिला सत्यवान भेटला. सत्यवान हा शाल्व राज्याचा धुमत्सेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता.
शत्रूकडून हरल्यामुळं राजा आपल्या राणी व मुलांसहित जंगलात राहत होता. ही घटना कळल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितलं. सत्यवानाचं आयुष्य केवळ एक वर्षाचंच असल्याचं कळल्यावर आई वडिलांनी तिला खूप समजावलं, पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही. तिच्या जिद्दीपुढं राजाला नतमस्तक व्हावं लागलं. पुढे सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला. सत्यवान अत्यंत सद्गुणी, धर्मनिष्ठ आणि बलवान होता. आई वडिलांची पूर्ण काळजी घेत असे. सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली होती. ती देखील आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करायची. मात्र हळूहळू सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला. नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता. जसजशी वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली. तिनं तीन दिवस आधीच उपवास सुरू केला. नारद मुनींच्या सांगण्यावरून पितरांची पूजा केली. रोजच्या प्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊ लागला, म्हणून सावित्री त्याच्या बरोबर गेली. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला, पण चक्कर आल्यानं तो खाली पडला. सावित्रीनं आपल्या मांडीवर नवऱ्याचं डोकं ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली. तेव्हा यमराज येताना दिसले, ज्यांनी सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली. सावित्री ही यमराजाच्या मागे मागे चालू लागली. त्याने खूप नकार दिला, पण सावित्री म्हणाली, माझा नवरा जिथे जातो तिथं मला जायलाच हवं. वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली. सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमानं तिला तीन वरदान दिली. एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळ्या सासू सासऱ्यांना डोळे दिले. दुसरा वर म्हणून तिला हरवलेलं राज्य दिलं. तिसरं वरदान म्हणून सावित्रीनं संतान प्राप्तीचा वर मागितला. कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि तथास्तु म्हणाला. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला. सावित्री म्हणाली की भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचं वरदान दिलेलं आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचा प्राण परत करावा लागला. मग सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथं तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. सत्यवान जिवंत झाला. आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचं राज्यही परत आलं. अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचं सुख उपभोगत राहिले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. या कारणामुळं ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व vat savitri व्रत आचरतात.
वटसावित्री व्रत पाळल्यानं व ही कथा ऐकल्यानं व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात अशी आख्यायिका आहे. वटपौर्णिमा म्हणजे केवळ पौराणिक कथा नाही, ती एका स्त्रीच्या निष्ठेचा, विवेकाचा आणि समर्पणाच्या शक्तीचं प्रतीक आहे. सावित्री ही फक्त पतिव्रता नव्हती, ती निर्णयक्षम आणि विचारवंत स्त्री होती. तिच्या उदाहरणातून आजची स्त्री ही आत्मनिर्णय घेण्याचं बळ घेऊ शकते. या व्रतामागचा हेतू फक्त सौभाग्य नव्हे, तर संयम, समर्पण आणि नात्यांमधील स्थैर्य साधणं हाच खरा उद्देश आहे. उपवास म्हणजे केवळ अन्न त्याग नव्हे, तर स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचं एक साधन आहे. आणि म्हणूनच हे व्रत अंधश्रद्धा न बनता ज्ञानपूर्वक आणि आत्मिक उन्नतीसाठी पाळावं. वडाचं झाड हे यासाठी पूजलं जातं कारण ते दीर्घायुष्याचं आणि भरपूर ऑक्सिजन देणारं झाड आहे. त्याचा सांकेतिक अर्थही तितकाच मोठा आहे. नातेसंबंध टिकवण्यासाठी स्थैर्य, शुद्धता आणि श्वासासारखं मूक परंतु महत्वाचं योगदान. आणि शेवटी आपण म्हणतो सात जन्म हाच पती मिळावा, पण याचा अर्थ पुढच्या सात जन्मात पुन्हा त्याच व्यक्तीशी लग्न व्हावं असा नसतो. हा एक शुद्ध जीवशास्त्रीय दृष्टिकोन आहे. मानवाच्या शरीरातील सर्व पेशी बदलायला सरासरी बारा वर्ष लागतात. म्हणजे दर बारा वर्षांनी शरीर जणू नवा जन्म घेतं. अशा सात शारीरिक जन्मांचं गणित म्हणजे बारा गुणिले सात बरोबर चौऱ्याऐंशी वर्ष. अशा सात शरीर परिवर्तनांना सात जन्म असं म्हटलं जातं. पूर्वी लग्न साधारण सोळाव्या वर्षी व्हायचं, म्हणून नवविवाहिता प्रार्थना करत असे की पती सोळा अधिक चौऱ्याऐंशी बरोबर शंभर वर्ष जगो, म्हणजेच पतीच्या शतायुषी जीवनाची कामना. म्हणून हे सात जन्म ही कल्पना पुढच्या जन्माशी नाही, तर या जन्मातच पतीच्या दीर्घायुष्याशी जोडलेली आहे. म्हणूनच व्रताच्या स्वरूपाकडे पाहताना केवळ त्याच्या बाह्य रूपापेक्षा त्यामागील तत्वज्ञान, विज्ञान आणि आध्यात्मिक अधिष्ठान समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. वटसावित्री व्रत हे स्त्रीच्या समर्पणाचं, निष्ठेचं आणि प्रगल्भतेचं प्रतीक आहे. ते केवळ पतीसाठीच नाही, तर संपूर्ण कुटुंबाच्या समृद्धीसाठी, निसर्गाशी जोडलेली नाळ टिकवण्यासाठी आणि आत्मिक विकासासाठी एक सुंदर साधना आहे. श्रद्धेनं, निष्ठेनं आणि डोळसपणे हे व्रत केल्यास त्यातून शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते. तर अशा या वटपौर्णिमेच्या निमित्तानं सावित्रीच्या तेजस्वी आदर्शातून प्रेरणा घेऊया आणि नव्या युगातही आपल्या परंपरेचा सन्मान टिकवूया.
शेवटी एकच गोष्ट, वटपौर्णिमा साजरी करताना एकतरी वडाचं झाड प्रत्येकीनं लावायला हवं, तरच आपल्या पुढच्या पिढ्या ही सात जन्माची गोष्ट अनुभवू शकतील आणि तुमच्या आठवणींच्या पारंब्या करत तो वड सुद्धा कित्येक पिढ्या ताठ उभा असेल. सर्व सुवासिनींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. पारंपरिकतेशी आपली नाळ अशीच कायम घट्ट राहण्यासाठी आपण पुन्हा संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या माहितीपूर्ण व्हिडिओसह भेटत राहू. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.